रवी दादा, एक कागद आहे. आजच्या आमदार केसरी 2024 प्रसंगी ज्यांची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत, आपल्या भडगाव पाचोऱ्याचे कार्यसम्राट भूमिपुत्र लाडके आमदार हाजी भावी, सर्वदूर विकासाच्या गप्पा आता फक्त किशोरप्पा किशोरप्पा अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये या ठिकाणी दाखल होत आहेत. आणि आज जहांगीर मालचे त्यांच्या पूर्ण टीमने एक छान निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे की भडगाव शहरामध्ये जितके पैलवान होते, नामवंत पैलवान, ज्यांनी आपल्या भडगावचं नाव पंचक्रोशीमध्ये नावलौकिक केलं, त्या सर्व पैलवानाचा यथोचित सत्कार करण्याचं नियोजन या ठिकाणी. किस्मत पैलवान लक्ष द्यायचं, पंच बरोबर आपल्या कुस्तीवर. सर्व उपस्थित पैलवान, कुस्तीप्रेमी या सर्वांचं गोरखदादा, गोरख पैलवान यांचं बाकीच्यांचं काम नसेल तर त्यांना बॅरिकेडच्या बाहेर काढून द्यायचंय. पैलवान फक्त एक राहतो, त्याच्या मागे 5 जण आणता, काही समजत नाही, काय लॉजिक येते, त्याच्यामुळे गर्दी वाढून जाते ना. बघ तुझ्या बरोबर सुद्धा 4 जण आहेत. गणपा पैलवान पाचोरा यांनी आखाड्यामध्ये जायचंय. बावडू पैलवान कोरगाव यांनी देखील आखाड्यात जायचंय, त्यांचा या ठिकाणी पेटा बांधून यथोचित सत्कार केला जाणार आहे. ज्योतिराम पैलवान नगर देवडेकर, मुसा पैलवान छत्रपती संभाजीनगर वरठाण, गुलाब पैलवान भडगाव, शरद पैलवान पेंडगाव या सर्व पैलवानांना या ठिकाणी फेटा बांधून त्यांचा यथोचित सत्कार, त्यांना मानाचा सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. ज्यांनी आतापर्यंत जळगाव जिल्ह्याचं नाव, तिकडे छत्रपती संभाजीनगरचं नाव सर्वदूर गाजवलेलं आहे, मोठमोठे आखाडे त्यांनी गाजवलेले अशा सर्व पैलवानांचा या ठिकाणी यथेच्छ सत्कार करण्याचं जहांगीर भाऊ मालचे व त्यांच्या पूर्ण टीमने या ठिकाणी आयोजन आहे. रमजान पैलवान भडगाव यांनी देखील आखाड्यामध्ये जायचे. सलीम पैलवान भडगाव सिंघन सलीम पैलवान यांनी देखील आखाड्यामध्ये यायचे. नकीम पैलवान भडगाव. शिवमभाऊ खुर्ची द्यायची त्यांना बसायला, फेटा बांधायला. आखाड्यामध्ये ज्या मुली आहेत त्यांची बऱ्याच वेळापासून कुस्ती चालू आहे आणि या ठिकाणी मला सांगायला आपल्या भडगावकर या नात्याने आज अभिमान देखील वाटतो. सुरेश सोनवणे यांची जी मुलगी आहे ती नाशिक विभागामध्ये कुस्तीपटूमधून तिने विजेता प्रथम क्रमांक प्राप्त केला होता. बाप जैसा बेटा.
लोट नाही.
तसंच आपल्या पेठेतील जगदीश पैलवान यांचे देखील पट्टे चांगल्या प्रकारे मैदान गाजवतं. चोरामन आप्पा सोनवणे अंचलगावकर चोरामन आप्पा सोनवणे यांनी आखाड्यात जायचे. पंचांना विनंती, आपल्या कुस्त्या चालू ठेवायचे आहे. चलो टॉपवाले.